शंकर ओव्हर. माझ्या भाषणाचा विषय आहे माझ्या स्वप्नातील भारत. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जगात सर्वात जास्त प्राचीन संस्कृती लाभलेला माझा भारत देश, शेकडो भाषांनी नटलेला, हजारो जाती धर्म असलेला माझा भारत देश, विविध सण उत्सव परंपरांनी नटलेला, संत महंत यांच्या विचारांनी समृद्ध असलेला माझा भारत देश. आजही या भारत जगात ओळखला जातो त्याच्या वैशिष्ट्यामुळे. पण म्हणतात ना, ते थांबले ते संपले. मला आणि माझ्या भारताला हिमालयाच्या उंच शिखरापर्यंत उंच भरारी घ्यायची आहे. आपली संस्कृती जपून एवढी प्रगती घडवण्याची आहे आणि घडवण्याचीच आहे. माझ्या स्वप्नातील भारतात मोहम्मद पैगंबरांच्या, महावीरांच्या अहिंसेचे तत्वाचे पालन करणारा असेल, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ यांच्या महान विचारांचे पालन करणारा असेल, जातीभेद न पाळणारा, दगड धोंड्याची पूजा करण्यापेक्षा माणसाशी माणुसकीने वागणारा असेल, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिकवणुकीचे तंतोतंत पालन करणारा असेल, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यासारखीच प्रत्येक माता असलेला, स्त्री पुरुष भेदभाव न मानणारा माझ्या स्वप्नातील भारत राजा हरिश्चंद्राच्या सत्यवचनाचा असेल, स्वामी विवेकानंदाच्या विचारावर चालणारा असेल. माझ्या स्वप्नातील भारतात सर्व पक्षीय नेत्यांमध्ये एकजूट असेल, एकमेकाविरुद्ध लढण्यापेक्षा एकत्र येऊन भारतासमोर येणाऱ्या समस्या सोडवताना प्रगतशील प्रयत्न करतील. माझ्या भारतातील लोक आनंदाने राहतील. शेवटी एवढेच म्हणेन, हिंदू असो मुसलमान, शीख असो वा ईसाई, चर्च असो वा गुरुद्वार, भारत देश आहे देव माझा, हाच असेल एकात्मतेचा नारा, तोच माझ्या स्वप्नातील भारत खरा. जय हिंद. भारत.